समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा शिष्यवृत्ती मार्गदर्शन वर्ग या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या उद्घाटन समारंभासाठी विचारमंचावर उपस्थित असलेले आपले कुटुंब प्रमुख माननीय किशोरजी गवस साहेब, त्यानंतर ज्यांचं नावच आपल्याला पुरेसं आहे, अगदी राज्यभरात ज्यांना एक शिष्यवृत्तीचा एक प्रमुख आधारस्तंभ मानलं जातं असे आदरणीय पंढरीनाथ राणे सर, त्यानंतर संघटनांचे विविध पदाधिकारी ज्यांच्यासाठी हा वर्ग आहे असे शिष्यवृत्तीला मार्गदर्शन करणारे आपण सर्व शिक्षक आणि ज्याच्यासाठी हा वर्ग आहे असा एक विद्यार्थी पण इथे उपस्थित आहे. मी आदरणीय गटशिक्षणाधिकाऱ्यांना विनंती करेन की पाचवीचा यंदा स्कॉलरशिपला बसलेला विद्यार्थी या ठिकाणी लावण्य मसूरकर हा इथे उपस्थित आहे. गुलाबपुष्प देऊन आपण त्याला सन्मानित करूया. कारण मी आताच सांगतो या ठिकाणी की या वर्षीच्या पाचवीच्या गुणवत्ता यादीत तो निश्चित असणार आहे. माझं खात्री आहे ज्यावेळी निकाल जाहीर होईल. हा दिगवळे नंबर 1चा विद्यार्थी आहे कर्णवे केंद्रातील, आणि मी खात्रीपूर्वक सांगू शकतो आता की पाचवीच्या यंदाच्या गुणवत्ता यादीत निश्चितपणे त्याचं नाव असणार आहे. मित्र, अनेक संघटना आहेत आपल्या, पण असे ज्यावेळी उपक्रम असतात, शैक्षणिक उपक्रम, त्यावेळी सगळ्या संघटना एक असतात. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचं व्यासपीठ आहे किंवा आजची आज याला जमलेले सगळे मार्गदर्शक किंवा सगळे जे शिक्षक आहेत ते आहेत. कारण इथे संघटना हा कुठलाच भेदभाव नाही. अनेक संघटना आपापल्या परीने खूप छान छान उपक्रम राबवत असतात. प्रत्येकाची विचारधारा वेगळी असते, परंतु प्राथमिक शिक्षक समिती म्हटल्यानंतर जसे हक्कासाठी ते भांडत असतात तसं कर्तव्याचं भान असलेली एक संघटना आहे असं मी मानतो. त्यांचे जे उपक्रम आहेत ते अगदी सामाजिकपासून, अगदी रूट लेवलपासून काम करणाऱ्या विद्यार्थ्यापासून ते अगदी उच्च लेवलच्या व्यक्तींपर्यंत असतात. मग ते दप्तर वाटप असो, दत्तक विद्यार्थी घेणं असो किंवा महिलांचे जे विविध कार्यक्रम होतात त्यांच्या संघटनांचे, ते मी जवळून बघत असतो. अगदी महिला दिनसारखा कार्यक्रम असो किंवा इतर कार्यक्रम. आता तर 4 दिवसापूर्वी त्यांनी प्रश्नपेढीचं उद्घाटन केलं. एक स्तुत्य उपक्रम आहे. थोड्याच दिवसात चौथीच्या काही विषयांच्या PDF सुद्धा सुशांत मर्गज सरांनी ग्रुपवर सगळ्या शेअर केलेल्या आहेत. म्हणजे जी काय काळाची गरज आहे ती ओळखून समिती त्याप्रमाणे हे करत आहे. आज जिल्हा स्तरावरून त्यांचं वेगळ्या शिक्षकांच्या न्याय्य हक्कांसाठी बेमुदत उपोषण सुरू आहे जिल्ह्याच्या ठिकाणी, आणि त्याचवेळी त्या समितीची एक शाखा येथे बौद्धिक कार्यक्रम घेतं. हे कुठेतरी म्हणजे वाखाणण्यासारखं आहे. निश्चितच समितीला माझ्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो, या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना. खरं म्हणजे उपस्थिती खूपच छान आहे. अजून जागा थोडी पुढे सरकवावी लागली असती, कारण जर शिक्षणाधिकाऱ्यां आपल्या गशी साहेबांचं जर पत्र गेलं असतं प्रत्येक शाळेत सहीचं त्यांच्या, अशी एक रिक्वेस्ट मला वाटत होतं असं, पण ते का होऊ शकलं नाही याबद्दल मी अनभिज्ञ आहे. मॅसेज तर स्वतः गशीने पण पाठवला सगळ्या ग्रुपवर, अगदी शालांतापासून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सगळ्या ग्रुपवर गेला. परंतु संयुक्त विद्यमाने ज्यावेळी आपण म्हणतो आणि शासकीय कार्यक्रम ज्यावेळी म्हणतो त्यावेळी ते जर केलं असतं एक सगळ्या शाळांपर्यंत, तर अजूनही याची उपस्थिती आपल्याला अधिक दिसली असती. असू दे, आपल्याला गर्दीपेक्षा दर्दी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे तुम्ही जे आहात इथे ते एका चांगल्या हेतूने आलेला आहात, शुद्ध हेतूने आलेला आहात. सगळे प्रामाणिकपणे वर्गावर अगदी गोरगरिबांची जी मुलं असतील त्यांच्यासाठी पुढे येणारे आहेत. नुकतीच एक शिक्षक संघामार्फत एक नवोदय विद्यालयाची परीक्षा घेतली गेली आणि त्या परीक्षा यादीमध्ये टॉप 10 विद्यार्थ्यांची ज्यावेळी नावं वाचली तर ती 4 नावं एकाच शाळेची होती आणि ते विद्यार्थ्यांची नावं वाचली तर वरक वगैरे असे विद्यार्थी होते. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच की आपले विद्यार्थी किंवा आपली मुलं आपण मेरिटमध्ये आणतो, परंतु सर्वसामान्यांची मुलं ज्यावेळी एखाद्या स्पर्धेत गुणवत्ता येतात त्यावेळी ते श्रेय खरं त्या शाळेचं किंवा शिक्षकांचं आहे असं मी म्हणेन. आदरणीय पंढरीनाथ राणे यांच्याविषयी काय मी जास्त बोलणार नाही. मगाचपासून तुम्ही सगळेजण गणिततज्ञ म्हणता, गणिततज्ञ ते आहेतच, त्याच्याबरोबर बुद्धिमत्ता चाचणी मधील ज्या क्लुप्त्या आहेत त्यांच्यावर अधिक कमांड आहे माझ्या माहितीप्रमाणे, कारण त्याची अनेक व्याख्यानं मी ऐकलेली आहेत, स्वतः आयोजित केलेली आहेत. आमच्या संघटनेच्या वतीने एकदा आयोजित केलेलं आहे, एकदा असं सामाजिक उपक्रम म्हणून केलेला आहे. आणि घोणसरी गावात जे ते आहेत, आता मुंबईत त्यांचं म्हणजे कर्मभूमी जरी मुंबई असली तरी जन्मभूमी घोणसरी आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. आताच त्यांनी मर्गज सरांनी एक गोड बातमी आपल्यासाठी दिली, कारण चौथी आणि सातवी पूर्वी जशा चालू होत्या परीक्षा तशा आता नाही आहेत चालू. म्हणजे आता यंदापासूनच म्हणजे चौथी, पाचवी, सातवी आणि आठवीच्या परीक्षा होणार आहेत, तर त्यासाठी सुद्धा आपल्या सरांचं खूप मार्गदर्शन होईल. मी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आदरणीय पंढरीनाथ राणे सारख्या एक राज्यस्तरीय मार्गदर्शकाला आपण बोलवलं त्याबद्दल आपलं आभार मानतो आणि मी रजा घेतो. धन्यवाद.